नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस तास महानगर. कार्तिकी एकादशी झाल्यानंतर तुलसी विवाहाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळा आनंदोत्सव साजरा केला जातो. आता आपण आलेलो आहोत मीरा भाईंदरच्या नवघर परिसरामध्ये साईबाबा नगरमध्ये अ, काही मित्रमंडळी मिळून हा एक स- तुलसी विवाहाचा एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात. आपल्यासोबत आहेत याच मंडळाचे काही पदाधिकारी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, दादा, काय सांगाल, गेली कित्येक वर्ष हा तुलसी विवाहाचा उपक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित करताय आणि नेमकं स्वरूप काय असते याचं?
गेली एक पंधरा सोळा वर्ष आम्ही हा कार्यक्रम इथे करतोय. आमचा एकच उद्देश होता की आपल्या मराठी बांधवांना आणि खास करून जे अ, मुंबईसारख्या शहरामध्ये राहतात, कारण की हा आपला कार्यक्रम जास्त करून गावच्या ठिकाणी होतो आणि आपल्या इकडच्या लहान मुलांना आणि अ, जी माणसं मुंबईवरून गावी जास्त जात नाही त्यांना कळण्यासाठी आमच्या मंडळाचा साई चौक मित्रमंडळाचा हा उपक्रम होता की आपण हा कार्यक्रम इथे करायचा, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये सर्व व्यक्तींना हा कार्यक्रम कळेल की काय स्वरूपात कसा आपण साजरा करतो. हाच एक म- उद्देश होता आमचा त्यावेळी.
नक्की. अ, या कार्यक्रमातून अ, मला सांगाल की नुसतंच तुलसी विवाह नाही तर तुम्ही भंडाऱ्याचं सुद्धा आयोजन करता किंवा इतरही काही उपक्रम करता, काय सांगाल त्याबद्दल?
साई चौक मित्रमंडळातर्फे विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. रासगरबा आहे, भंडारा आहे, तसंच आपण त्या मा- माध्यमातून रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम केले जातात. त्यात हा एक आपला कार्यक्रम आहे जो आम्ही दरवर्षाप्रमाणे साजरा करतो.
याचं बदलतं स्वरूप म्हणजे शहरामध्ये शहरीकरण होत असताना आपली कुठेतरी संस्कृती जपावी हा सुद्धा एक उद्देश असतो आणि या उद्देशातून हा कार्यक्रमाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
लोकांचा आपल्या साईबाबानगरमधील लोकांचा चांगला प्रतिसाद असतो. दरवर्षाप्रमाणे तेही आम्हाला सहकार्य करतात आणि आम आम्हाला पण त्यांच्याकडून सहकार्याची जी अ, भावना असते ते वेळोवेळी आम- त्यांच्याकडून मिळते आम्हाला.
तुलसी विवाह म्हटल्यानंतर महिलांचा सुद्धा खूप चांगला प्रतिसाद असतो, महिलांचा सहभाग असतो. आपल्या परिसरातल्या महिलांचा कसा सहभाग?
बघा, आता तुमच्या समोरच भंडारा आपण आयोजित केलेला आहे. खूप लोकांनी त्या भंडारा महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
सातशे माणसं.
जवळजवळ सहाशे ते सातशे माणसांनी या भंडाऱ्याचा लाभ घेतलेला आजच्या दिवशी.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल की आपली संस्कृती जपत असताना तुलसी विवाहासारखा अ, उत्सव सुद्धा साईबाबा नगर सारख्या या परिसरामध्ये साजरा केला जातो. सर्वच नागरिक उत्साहाने या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न साई चौक मित्र मंडळातर्फे गेले अनेक वर्ष केला जातोय. त्यांना आपण शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.